नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचत असेल की इंडिया आघाडीचे रायगड लोकसभा 32चे उमेदवार अनंत गीते यांच्या विरोधात महायुतीला उमेदवार सापडेना. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीचं हे टायटल का दिलेलं आहे, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की इंडिया आघाडीकडून अनंत गीते हे मैदानामध्ये आहेत आणि त्यांच्या विरोधात सुनील तटकरे विद्यमान खासदार हे निवडणूक लढवणार आहेत. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीचं माझं टायटल देण्यामागचं नक्की गांभीर्य काय आहे हे तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, सध्या रायगड लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि 15 मार्च 2024 रोजी देशामध्ये आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे आणि देशामध्ये आचारसंहिता लागून आज जवळजवळ 23 मार्च 2024 आहे आणि ह्या गोष्टीला 9 दिवस उलटून गेलेले आहेत. पण तरीसुद्धा रायगड 32चा अनंत गीतेंच्या विरोधात उमेदवार कोण आहे हे अजून निश्चित झालेलं नाही आहे. आपण कितीही म्हटलं की सुनील तटकरे हे उमेदवार आहेत, परंतु अजून अधिकृतरित्या महायुतीतूनच सुनील तटकरे हे रायगडची लोकसभा निवडणूक लढवणार आहेत हे अजूनपर्यंत कन्फर्म नाही आहे. महायुतीमध्ये मित्रांनो, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिंदे गट असे 3 पक्ष आहेत आणि इंडिया आघाडीमध्ये प्रामुख्याने शेतकरी कामगार पक्ष, ठाकरे गट आणि काँग्रेस अशा पद्धतीचे महत्त्वाचे 3 घटक पक्ष आहेत. परंतु सुनील तटकरे यांनी अजित पवार एक म्हसल्याला सभा झाली, त्या म्हसल्याच्या सभेमध्ये अजित पवार यांनी स्वतः सांगितलेलं होतं की सुनील तटकरेच हे रायगड लोकसभा 32ची लोकसभेची निवडणूक लढवणार. परंतु त्या गोष्टीला आता जवळजवळ महिना उलटून गेलेला आहे. त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकासुद्धा जाहीर झालेल्या नव्हत्या, परंतु आज लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तरीसुद्धा मात्र तटकरे यांच्या उमेदवारीचा नारळ फुटत नाही. तर हे असं का होतं मित्रांनो? तर ज्या वेळेला लोकसभा रायगड लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ही जागा भारतीय जनता पार्टी पक्ष लढवेल असं एकंदरीत चित्र होतं. धैर्यशील दादा पाटील त्यांचे माजी आमदार हे भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेच्या रिंगणात असतील अशा पद्धतीचे वारे, अशा पद्धतीची कन्फर्म माहिती आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून मिळत होत्या. परंतु कालांतराने चित्र बदललं. तटकरेंनी अचानक मैदानामध्ये उड्या घेतल्या आणि तटकरेंनी उड्या घेतल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मेळावे जे होते ते रद्द झाले, बंद झाले आणि त्याच्यानंतर सुनील तटकरे यांनीसुद्धा अलिबागमध्ये मुरुडमध्ये खास करून 5-6 दिवसापूर्वीच एक शेतकरी कामगार पक्षाला फोडून आपल्या पक्षामध्ये काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केल्याचा एक जाहीर कार्यकर्ता मेळावा घेतला. लोकसभेचे त्यांचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रायगड लोकसभेचे जे कोण निवडणूक प्रभारी प्रमुख आहेत धनंजय मुंडे हे सुद्धा कन्फर्म झालेले आहेत. ते सुद्धा मुरुडच्या भाषणामध्ये गोपीनाथ मुंडे यांनी सांगितलेलं आहे. परंतु नक्की अजूनपर्यंत सुनील तटकरे यांना उमेदवारी महायुतीमधून अधिकृतरित्या का जाहीर होत नाही हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. भारतीय जनता पार्टी ही 32 रायगड लोकसभेची जागा लढवण्यासाठी गेली 3 वर्षापासून प्रयत्नशील आहे. कारण की महाविकास आघाडीचं सरकार आलं, याच्या अगोदर महायुतीतून शिवसेना आणि भाजप असे अनंत गीते उमेदवार असायचे. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने भाजपची साथ सोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन महाविकास आघाडी ही एक आघाडी स्थापन करून सत्तेमध्ये ते गेले. आणि त्याच्यानंतर 2024च्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्याची चाचपणी भारतीय जनता पार्टीने 2022-23मध्येच करायला सुरुवात केलेली होती. कारण का त्यांना माहिती होतं की आता महाविकास आघाडीकडून हा उमेदवार दिला जाईल, म्हणून आपल्याला लोकसभेसाठी रायगडमध्ये आपली जागा जर जिंकायची असेल, भक्कम करायची असेल तर आपण आताच सुरुवातीला लागायला पाहिजे. आणि त्या माध्यमातून त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचा एक बडा नेता फोडून धैर्यशील पाटील यांना आपल्या पक्षात घेतलं आणि तशी तयारी त्यांनी केलेली होती. एकंदरीत भारतीय जनता पार्टीसाठी चित्र जनसामान्यातून चांगलं दिसत होतं. त्यांच्या कार्यकर्त्या मेळाव्याला प्रचंड जनतेचा प्रतिसाद मिळत होता. परंतु अचानक 2 जुलै 2023-24 रोजी अजित पवार हे महायुतीमध्ये सामील झाले आणि त्याच्यानंतर पूर्ण रायगडचं चित्रच बदललं. असो मित्रांनो, अजूनपर्यंत लोकसभेचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते त्यांना आम्ही सहजच हरू असे सहज गतीने म्हणणारे बोलणारे सुनील तटकरे यांना अजूनपर्यंत उमेदवारी निश्चित होत नाही. याचा अर्थ ज्या वेळेला मतदारसंघामध्ये आपण समोर जात असतो, ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या अगोदरच शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी एका सेवादलमधील कार्यक्रमामध्ये अनंत गीतेचे आमचे उमेदवार असतील असं जाहीरपणे सांगितलेलं होतं. त्या मंचावर उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. परंतु आज तटकरेंनी काही कामं केली, ते विकास कामं केली ती शोधून दाखवा, 1000 मिळवा, तटकरेंनी जनतेचा विश्वासघात केला, अशा पद्धतीचे वारंवार टीका करणारे सुनील तटकरे यांना उमेदवारीच मिळत नाही आहे. त्यामुळे मतदार जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो आणि 100% अनंत गीते यांचं पारडं हळूहळू जड होताना आपल्याला दिसत आहे. काही चर्चा अशा सुद्धा आहेत की भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरच सुनील तटकरे यांनी निवडणूक लढवावी तरच त्यांना रायगड लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. परंतु मित्रांनो, तसं झालं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा अध्यक्ष, ज्यांच्याकडे स्वतःचा पक्ष आहे, ज्यांच्याकडे स्वतःचं राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह आहे, तो जर काही कमळ चिन्हावर लढला तर तटकरे यांचं नक्की अध्यक्षपद हे राष्ट्रवादीचं आहे, त्याचा उपयोग काय? मित्रांनो, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या जनतेपर्यंत समजायला पाहिजे, म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. याच्यामध्ये कशा पद्धतीने अजूनपर्यंत तटकरे हे उमेदवारी बाबतीतच मागे आहेत, तर अनंत गीते यांना कसा हरवणार? आणि ह्या आजच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ मी 4 ते 5 वेळा सॉरी बोललेलो आहे, तर मलाच कळत नाही की मी 4 ते 5 वेळा सॉरी का बोललेलो आहे. परंतु आपण ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचं विश्लेषण करत असतो त्यावेळेला डोक्यामध्ये हजार प्रकारचे विचार चालू असतात आणि न बोलता न अडखळता सगळ्या गोष्टी एकत्रित करून सगळ्या पक्षाची योग्य नावं घेऊन आपल्याला व्हिडिओ बनावा लागतो. त्याच्यामुळं अशा चुका माझ्याकडूनच नाही तर मोठमोठ्या अनुभवी वरिष्ठ पत्रकारांकडून सुद्धा होतात. म्हणून ह्या 2-3 सॉऱ्यांना ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही जनता मला माफ कराल आणि माझ्यावर हसणार नाही असे गृहीत धरून चालतो. पाहूया सुनील तटकरे हे उमेदवार आहेत की नाही आहेत, ते कमल चिन्हावर लढतील, राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढतील हे देव जाणो. परंतु सुनील तटकरे यांनी पहिल्यांदा कार्यकर्ते मेळावे वगैरे घेण्याचे बंद करून आपली उमेदवारी जाहीर करा. कारण की 2 दिवसापूर्वी अलिबागमध्ये एक महायुतीचा कार्यकर्ता मेळावा होणार होता आणि त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सर्व घटक पक्षांचे मोठे नेते व्यासपीठावर एकत्र येणार होते. अशी हवा ही महायुतीतून मला वाटतंय राष्ट्रवादीकडून किंवा शिंदे गटाकडून केली असावी आणि त्या गोष्टीला भारतीय जनता पार्टी यांनी चोख उत्तर देत सांगितलेलं होतं की अशा पद्धतीचं कोणतीही वरून भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला अधिकृत सूचना आलेली नाही आहे. त्याच्यामुळे ह्या महायुतीमध्ये तटकरेंच्या उमेदवारीबद्दल एक लोकप्रियता नाही आहे आणि अशा पद्धतीने तटकरे वारंवार अनंत गीते यांना टार्गेट करण्याच्या ऐवजी तुमचा सामना, क्रिकेटचा सामना लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रंगणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या लॉर्ड्समध्ये तुमच्या उमेदवारीचा अजून कन्फर्म झालेला नाही आहे, म्हणून पहिल्यांदा आपली उमेदवारी कन्फर्म करा, निश्चित करा, नंतरच अशा पद्धतीच्या मोठमोठ्या गोष्टी बोलून अनंत गीते यांना हरवण्यासाठी प्रयत्न करा. अशा पद्धतीचं एकंदरीतच ह्या सगळ्या घडामोडीतून दिसत आहे. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.